तर नमस्कार मंडळी, आज आलतो मित्राच्या कंपनीवरती. इकडं मागे बघू शकता तुम्ही, AP company, शून्यातून वर आलेली कंपनी. मित्रांनो, माझ्या मित्राने टाकली कंपनी. आज बघूया कशाची कंपनी टाकली नेमकं त्यानं. इकडं बघू शकता तुम्ही मशीन. इकडं बघू शकता हे अक्षय शेठ. अक्षय शेठ, कशाची कंपनी टाकली शेठ तुम्ही?
हा शेठ, आपली कंपनी माहित नाही तुम्हाला?
नाही ना शेठ, म्हणून तर आलोय बघायला.
अख्ख्या महाराष्ट्राला माझी EP company माहिती नाही, तुला कशी माहित नाही रे?
आम्ही व्हिडिओज बघत नव्हतो राव इतके दिवस.
हे असले तू भाई, आपली कंपनी म्हणजे शून्यातून आलेली कंपनी EP company.
हो.
इथं साऊंड मॅन्युफॅक्चरचा व्यवसाय केला मी.
हा, एकदम ओकेच.
इथं सगळे मंडपातले लाईव्ह सिस्टम, लाईनाऱ्या, प्लाझ्मा, बेस, टॉप, जसं म्हणजे तसं एकदम ब्रँडेड ब्रँडेड कंपनी मित्रांनो. आपल्याकडे आपले कॅबिनेट माझ्याकडे दोन्ही भेटते.
हा, इकडे बघू शकता मित्रांनो, पॅकिंग चालू इकडे साऊंडची.
कर्नाटकला पाठवायची ती डायरेक्ट कर्नाटक स्टॉक आहे आपला,
कर्नाटकला हो का? महाराष्ट्रात डायरेक्ट कर्नाटकमधून ऑर्डर.
डायरेक्ट कर्नाटक. आणि मित्र तुला स्टॉक दाखवतो, स्टॉक बघून डायरेक्ट येणार होशील.
हो
आपल्या केबमध्ये स्टॉक डायरेक्ट गुजरातला पाठवायचे ते 8 टॉप.
हा ना. इकडे बघू शकता मित्रांनो, पॅकिंग चालू आहे आणि तुम्ही कलरची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम ब्रँडेड कलर दिलेला आहे. इकडे ओमा शेट करायला लागलेत पॅकिंग. एक ह्याची पॅकिंग करून झालेली इकडं. हे दुसरा साऊंड पॅक करायला चालू इकडं. अक्षय शेठ, सगळं खरं राव, पण ही मशीन कशाची नेमकं?
ही मशीन, ही मशीन माहित नाही तुला?
हा. नाही ना.
अरे ही एकदम ब्रँडेड मशीन आहे.
हा.
ही मशीन CNC router आहे मित्रा. ह्याच्यावर विविध प्रकारचे डिझाईनी विजायनी आणि एकदम साऊंडचं प्रॉपर काम होण्यासाठी मित्रा ही मशीन घेतली.
हम्म
तब्बल 8 लाख रुपये घातले त्या मशीनला.
हम्म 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 जे फ्लॉवर डिझाईन आहे तेच आहे काही?
हा मग असे नावं बिव, आपला एपी लोगो बिबो हे सगळे एकदम मित्रा एकदम ब्रँडेड काम होते ह्याच्यावर.
अरे खतरनाक आहे ना राव. हे अशा डिझाईन का गणपतीच्या ह्याच्यात ह्याच्यावर बांधतात का?
हो राईट, ते जाळ्या बिळ्या त्या ह्याच्यावर बंद त्याचा.
हो हो हो
सध्या आपल्याला ते काम करण्यासाठी टाइम नाही, आपल्याला साऊंडचं भरपूर काम आहे, तुला तर माहिती.
हो.
आणि हे दोन पोरं आहेत, हे आपल्या घरचेच कार्यकर्ते तर काम करते तर बाबा, काम करत नसून ते आपले भाऊच म्हणायचे थोडक्यात, आहे का नाही?
हां, काम करतात का नाही?
चांगलं जशी त्यांचीच कंपनी तसं असं काम करते तर कुठे क्लिक कॉल टाकी देत त्यांना सांगू सांगू कदरला की मा क्लिक कॉल नीट जा पकडून.
<laughs> हा का? नाही ते काय.
बाकी मित्रा काम त्यांचं लय एकदम ब्रँड करते तर काय अडचण नाही, मला कसलीच काही ताण येऊन देत नाहीत, काय नाही, आहे का नाही?
हो ना, हो ना.
लगेच रॅपिंग करून जाऊन दिलं स्टॉकच्या गोडाऊनला त्यांनी.
हम्म. हो, ते का आता दोन साऊंड नेले ना त्यांनी.
आता लगेच इथं प्लाझ्माचा हातात घ्यायचे काम. आणि या मशीनीमुळे काम लय उरकत आहे फास्ट, परत फिनिशिंगमध्ये काम येते.
हो हो हो.
जसं म्हणजे तसं फायदा जास्त गिरायकाला तसं नाव टाकून देतो आपण. आमच्या वन मशीन चालित आहे ती इंग्लिश वाचता येत नाही त्याला.
AP.
हो अगे असे काम वाम्या कसं काम होतं तिच्या
खतरनाक हो गोलीगत.
गोलीगत काम आहे तिच्यावर इशे हार्ड आहे. वाम्याला ती मशीन चालित आहे, पण इंग्लिश वाचता येत नाही.
होय वा, माहिती का मशीन चालवायला?
चल इथं. हा, हे तर सगळी सिस्टीम आहे म्हणा होय चालवायची.
मशीन केलेली आहे ती वाम्याला. हा, रिमोटची सिस्टीम आहे ती एकदम ब्रँडेड.
माहित आहे काय.
तर आता एकदम ब्रँडेड काम म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपलं नाव माहीत झालं एपी कंपनीचं.
हो.
एपी कंपनी म्हणले की म्हणजे ते अक्षय भाऊची कंपनी का?
Right right.
सगळे ओळखी जातात आपल्याला. तुलाच माहित नाही.
<laughs> माहिती झालं मला आत्ताशी.
अरे माहित झालंय तुला?
हा.
तेच म्हणलं आहे का नाही?
मित्रांनो, तुम्हाला जर सेटअप पाहिजे असेल तर तुम्हाला एपिक कंपनीशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही. तुम्ही इथं जसा मानताल तसा तुम्हाला सेटअप भेटून जाईल. तुम्हाला मी सेटअप दाखवतो, हे बघू शकता तुम्ही इकडं. आणखीन भरपूर आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो, इकडं आहे एपी कंपनीचं स्टॉक. स्टॉक इथं जमा करून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं साऊंडचा. जय महाकाल. भरपूर स्टॉक आहे मित्रांनो, तुम्हाला जसा पाहिजे तसा स्टॉक इथं उपलब्ध होईल. मामा शेठ, होईल का नाही?
होईल म्हणता तितक्या दिवसात.
हो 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 विषय हार्ड आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर इथं पाहिजे तसा सेटअप पाहिजे असेल तर तुम्ही अक्षय शेठची संपर्क साधू शकता. तुम्हाला लाईव्ह मध्येच नंबर सांगतो अक्षय शेठचा. अक्षय शेठ, नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर आहे मित्रांनो 9637965137. एक वेळेस मित्रांनो आपल्या कंपनीला अवश्य भेट द्या. तुमच्या मनाचं समाधान केल्याशिवाय मित्रांनो मी तुम्हाला इथून जाऊन देणार नाही. आणि एकदम स्वस्तात मस्त एकदम विषय हार्ड.
हो, नंबर सांगितलेला मित्रांनो तुम्हाला, नक्की एक वेळेस तुम्ही संपर्क साधा. 9637965137 हा अक्षय शेठचा नंबर आहे. एक वेळेस तुम्ही नक्की संपर्क साधा आणि तुम्ही पाहिजे तसा सेटअप तुम्ही सेटअप करून घेऊ शकता.
कसं आहे मित्रा, आपली ईपी कंपनी ह्याला त्याला कोलून नाही, शून्यातून वर आलेली कंपनी आपली, कष्ट कबाड कष्ट करून.
चला. बोलून नाही, हो, गरिबाची जाण आहे आपल्याला.
गरिबीची जाण आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही पण नवीन जर असता तर आपल्या कंपनी अवश्य भेट द्या. तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त लोकांपेक्षा एकदम ब्रँड देईल मी, काही विषय नाही.
नाहीतर काय, चालतंय मित्रांनो, एक वेळेस तुम्ही नक्की अवश्य भेट द्या एपी कंपनीला, शून्यातून वर आलेली कंपनी. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.